Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जुन्नर तालुक्यातील आदिवासी बांधवांसाठी काम करणारे ऋषिकेश पवार, राज्य सरकारचा एकात्मिक आदिवासी प्रकल्प विभाग घोडेगाव, शबरी आदिवासी वित्त आणि विकास महामंडळ विभाग आणि जुन्नर वन विभाग आणि घाटघर ग्रामस्थ यांच्या वतीनं निसर्ग संपन्न असा नाणेघाट परिसरामध्ये काल आदिवासी भागातल्या रानभाज्या आणि वनौषधी प्रदर्शन आणि विक्री महोत्सव कार्यक्रम संपन्न झाला. या प्रदर्शनात चाव्याचा भार, करवोची भाजी, करटुली, चिचुर्डी, वेलवर्गीय रानाळू अशा सुमारे 20 ते 25 प्रकारच्या रानभाज्या मांडण्यात आल्या होत्या. या रानभाजी महोत्सवात आदिवासी बांधवांनी आणि विशेष करून महिला भगिनींनी जंगलात पिकणाऱ्या पौष्टिक रानभाज्या, जंगली वनस्पतीपासून तयार करण्यात आलेली औषधे, विविध प्रकारच्या बियाणांचे आणि सुकामेव्यांच्या प्रजाती अशा विविध गोष्टींची आदिवासी लोकांनी विक्री केली. यासोबतच आदिवासी महिला भगिनींनी आपल्या आदिवासी संस्कृतीचे नृत्य दर्शन अत्यंत सुरेख पद्धतीनं सादर केले. या महोत्सवासाठी भाजप नेते आशाताई बुचके, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, संतोष नाना खैरे, दिलीप गांजाडे, धनगरवाडीचे सरपंच महेश शेळके, जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका प्रियंका शेळके, प्रदीप देसाई, गणेश भोसले, सुनील जाधव, सतीश शिरसाट, सूर्यकांत विरणक यांच्यासह इतर मान्यवर, घाटघर ग्रामस्थ आणि आदिवासी बांधव, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, जुन्नर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.